लवकर आपल्या लाईव्हला लाईक करा. तर दहा लाईक पंधरा लाईक तरी झाले पाहिजेत आज. तर चला पटापटा लाईक करून घ्या. तर कापसाची सर्व कामं चालू आहेत. तर कापसाला पाण्याची गरज होती, त्याच्यामुळं थोडंसं जरा वाटत होतं की भिजवा, पण भिजवायला चालू करण्याच्या अगोदर काय झालं की झाडाझूड करण्या करण्यात आपल्याला पाऊस येऊन गेला. कारण कालच्या शनिवारी खूप पाऊस पडला आणि नंतर आजपर्यंत पण पाऊस चालूच आहे. तर चला या लाईव्हला पटापटा आणि कमेंट करा. आणि अजून पाचवी फवारणी आपली राहिलेली फवारायची, तर चार फवारणी झालेत आणि जवळजवळ तीस बोंडापर्यंत आपल्या कापसाने बोंड पकवलेले आहेत आणि अजून पण पकवतील, कारण आता पाऊस पडला म्हणजे आपण खत पण टाकलेला आहे आणि आता पाऊस पण पडलेला आहे, तर त्याच्यामुळं आपल्याला त्या खताचा पण फायदा होणार आहे. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा. तर मित्रांनो कमेंट करीत चला, जेणेकरून आम्हाला समजून की कोण पाहिले लाईव्हला आणि कोण नाही. तर चला पटापटा लाईक करा. तर चला आपल्या लाईव्हला लाईक करून घ्या. तर बघू शकता या कमेंट करा कोणतरी, चला लवकर live comment. Welcome to live chat. Remember to guard your policy but community guideline no. You are is live. Like करून घ्या आपल्या व्हिडिओला, लाईव्हला.